अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण प्रक्रिया या उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करणाऱ्या समितीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. चौदा सप्टेंबर रोजी मुदत संपणाऱ्या समितीस चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करण्याची समितीवर जबाबदारी आहे. तथ्यांची छाननी करणे, उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी चेतन अनावरे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले. चेतन, काय अधिकची माहिती?
निश्चितच नीलम, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये सातत्याने अनुसूचित जातींमध्ये जे उपवर्गीकरण मागणी केली जात होती आणि या संदर्भातील पंजाब उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर एकंदरीत उपवर्गीकरणाला मान्यता मिळाली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात आदेश दिलेले होते. सातत्याने जे मातंग समाज आहे त्यांच्याकडून मागणी केली जात होती की अनुसूचित जातींमधल्या ज्या पोट जाती आहेत त्याच्यामध्ये काही जाती प्रचंड पुढे गेलेल्या आहेत, तर काही जातींचा अद्यापही त्या मागास आहेत आणि आरक्षणाचा संपूर्ण लाभ आहे तो ठराविक जातींनाच मिळत आहे. त्यामुळे या आरक्षणामध्ये आता उपवर्गीकरण अ ब क ड असं उपवर्गीकरण केल्यास ज्या पिछडलेल्या जाती आहेत त्यांना सुद्धा आरक्षणाचा तितकाच लाभ घेता येईल, तितकाच फायदा घेता येईल आणि म्हणूनच यासाठी ही एक सदस्यीय समिती नेमलेली होती. मात्र त्याची मुदत आता चौदा तारखेला संपत होती. अखेर चौदा मार्च पर्यंत या समितीला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर उपवर्गीकरण केल्यास निश्चितपणे ज्या छोट्या छोट्या जाती आहेत अनुसूचित जातींमधील त्यांच्यामधून जे बंड करण्याची सुरुवात झालेली होती ते.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.